नमस्कार, Sheetal Recipe Marathi तुमचं स्वागत आहे. आज आपण पौष्टिक लाडू कसे करायचे ते पाहणार आहोत. म्हणजे आपले गोविंद लाडू म्हणू शकता तुम्ही, हे पौष्टिकच आहे. तर आता आपण साहित्य पाहूया. तर इथं सुकं खोबरं घेतलं आहे एक वाटी, इथे एक चमचा खसखस, एक चमचा तीळ घेतला आहे, पिस्ता घेतला आहे एक अर्धी वाटी, खजूर घेतले चार पाच, छान चांगलं बघून घेतलेले, त्याच्या बिया वगैरे काढून घेतलेल्या आहेत. पाहू शकता तुम्ही इथं असं बिया काढून आणि छान आतमध्ये पाहून घ्यायचं आहे खराब आहे का नाही ते. आणि इथे एक वा पाऊण वाटी पाव वाटी काजू, पाव वाटी बदाम, तूप लागेल आणि पोहे घेतलेत दीड वाटी. ह्या वाटीच्या साहाय्यानेच मी सगळं साहित्य घेतलेलं आहे. तर तुम्ही प्रमाण कमी जास्त करू शकतात. आता आपल्याला पोहे चांगले तुपावर खरपूस होस्तवर भाजून घ्यायचे आहेत. इथं एक वाटी गूळ घेतलेला आहे, छान असा खिसून घेतलेला आहे. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता इथं कढई छान तापलेली आहे, त्याच्यात तूप टाकलेलं आहे तीन ते चार चमचे. आता पोहे आपल्याला छान खरपूस भाजून घ्यायचे तुपावर, छान भाजून घ्यायचे पोहे. पोहे आपले छान गोल्डन ब्राऊन झालेले आहेत, पाहू शकताय तुम्ही, छान वास पण येतोय. आता हे मी काढून घेणार आहे. आता आपल्याला त्याच्यात काजू आणि बदा काजू आणि बदाम घालून घ्यायचे, ते पण छान आपल्याला भाजून घ्यायचे. पिस्ता घालायचे त्याच्यात आणि छान आपल्याला भाजून घ्यायचे. त्याचं मॉइश्चर एकदम आपल्याला असं काढून घ्यायचं आहे, कोरडे करायचे भाजून. आता आपले काजू आणि बदाम किसमिस खूप छान आपले भाजून झालेले आहेत, सॉरी पिस्ता. आता हे मी काढून घेणार आहे. आता आपल्याला खोबरं छान भाजून घ्यायचं आहे, लालसर होईस्तवर भाजायचे खोबरं, तवर आपण वाट पाहूया. सुकं खोबरं पण आपलं छान गोल्डन ब्राऊन झालेलं आहे, पाहू शकता तुम्ही. आता हे मी काढून घेणार आहे. आता आपल्याला तीळ आणि खसखस छान भाजून घ्यायचे, बारीक गॅस करूनच भाजायचे. तीळ आणि खसखस आपले भाजून झालेले आहेत. आता हे काढून घेतीये.
आता आपल्याला हे सगळं मिश्रण गार करून आपल्याला हे छान मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. तर आपण गार होस्तोवर वाट पाहूया. आता ह्याच्यामध्ये काजू, बदाम आणि पिस्ता हे थंड झालेलं आहे. आता हे मी मिक्सरला बारीक करून घेते. पाहू शकताय तुम्ही इथं मी इथं काजू आणि बदाम पिस्त्याची पूड करून घेतलेली आहे. आता आपण पोहे बारीक करून घेणार आहे. आता आपल्याला पोहे पोहे बारीक झालेत. आता आपल्याला सुकं खोबरं बारीक करून घ्यायचं आहे मिक्सरला. आता इथं पोहे, खोबरं, ड्रायफ्रूट सगळं बारीक करून घेतलेलं आहे. आता आपल्याला त्याच्यात गूळ घालायचा आहे. हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यात खजूर पण आहे, खजूरचे बारीक तुकडे केलेले ते गूळ घालूया खिसलेला. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला मनुका टाकायचे आहेत, एक दोन चमचे मनुका टाकायचे आणि वेलची पावडर घालायची आहे, दोन चमचे वेलची पावडर. आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे पूर्ण. तूपसुद्धा घालू शकता. कोरडं जर तुम्हाला खूप वाटत असेल की खूप कोरडं झालं आहे आपलं मिश्रण तर तुम्ही तूप घालून पण मळू शकता. आता हे छान मी मिक्स करून घेणार आहे. आपलं मिश्रण मस्त हे झालेलं आहे, मिक्स करून घेतलं आहे चांगलं. आता आपण लाडू वळूया त्याचे. थोडंसं गरम असतानाच लाडू वळून घ्यायचे, म्हणजे छान वळल्या जातात. या पद्धतीने हे असे लाडू करून घेणार आहे. पाहू शकता तुम्ही इथं असा लाडू. आता मी दुसरा करून दाखवते. तुम्ही नाही घातले तरी चालेल, पण खजूरनी कसं पौष्टिक असतं, मुलं खात नाही. तुम्ही या पद्धतीने ह्याच्यात टाकले तर मुलं मुलांना आवडेल खूप. तर असा मी अशा ह्या पद्धतीने सगळे लाडू असे करून घेणार आहे. या पद्धतीने मस्त लाडू वळून झालेले आहेत. तर आता मी मस्त सर्व करणार आहे.
मी इथं मस्त सर्व केलेला आहे, पाहू शकता तुम्ही आपले मस्त पौष्टिक लाडू आणि गोविंद लाडू. आता जन्माष्टमी आहे तर आता कृष्णाला पण आपण नैवेद्य दाखवतोच, कृष्णाच्या आवडीचे लाडू असतात. परत आपल्या लहान मुलांना पण आवडतात. काही काही मुलं ड्रायफ्रूट खात नाही, तर तुम्ही या पद्धतीने त्यांना लाडू करून दिले तर ते नक्की आवर्जून खातील. तर लाडूची रेसिपी आवडल्या असल्यास तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.